बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झालं, प्रकरण आठवे. 2-4 दिवसातलं पप्पूचं वागणं हसीनाला खटकत होतं. आपला पप्पू नेहमीचा पप्पू नव्हे असं सारखं तिला जाणवत होतं. हा हल्ली असा का वागतो हे समजत नव्हतं. हल्ली तो गप्प असतो, कधी एकटक कुठेतरी पाहत बसतो, बोलवलं की एकदम दचकतो, कसल्या तरी विचारात असल्यासारखा एकटाच बसतो. कधी त्याचा चेहरा चिंताग्रस्त वाटतो तर कधी तो आनंदी दिसतो, कधी स्वतःशीच हसतो किंवा तोंडातल्या तोंडात काहीतरी बोलत राहतो. हसीनाला समजत नव्हतं असं का करतोय हा, काय बिघडलं असेल याचं. पण बिघडलं असतं तर तो चिडला असता, ओरडला असता, रुसला असता. पण तसं काही करत नाही तो, आपल्याच तंद्रीत असतो. कसली तंद्री लागत असेल याला? ती विचार करू लागली आणि पटकन मनात चमकलं, हा मोठा तर होत नसेल, याच्यात अंतर्गत बदल तर होत नसतील, म्हणजे हा तरुण तर होत नसेल, याच्या लैंगिक भावना उद्दीपित तर होत नसतील. याचा अर्थ सुरवंटाचं फुलपाखरू व्हावं तसं याच्यातलं बालपण तरुण होत असेल की काय? क्षणभर क्षणभर ती अस्वस्थ झाली, पण लागलीच मनात आलं, हा तर निसर्ग आहे, तो तरुण होणारच, शरीर तारुण्यात प्रवेश करणारच. पण मग मनाचं काय? त्याचं मन तरुण होईल की ते आहे तसंच लहानच राहील? तिला काळजी वाटायला लागली. हे कधीतरी होणारच होतं, पण त्याची सुरुवात झाली की काय? हसीना घाबरली. मनात विचारांनी गर्दी केली. आता याला कसं सांभाळायचं? याचं बालपण सांभाळता आलं म्हणजे निभावून नेता आलं, पण तरुणपण आपल्या लक्षात कसं नाही आलं हे? तिला मग सगळं चित्र स्पष्ट स्पष्ट दिसायला लागलं. पप्पूतला बदल क्षणात यायला लागला. हल्ली हल्ली त्याला मिसरूड फुटू लागली होती. गालावरच्या दाढीचा भाग हिरवट दिसू लागला होता. काखेत केस उगवले होते. लघवीच्या ठिकाणी तो सारखा खाजवतो याचा अर्थ तिथेही केस उगवले असतील. आवाजातही फरक झाला होता त्याच्या. कोवळा आवाज भरड झाला होता. हळूहळू त्याच्या तरुणपणाची सगळी लक्षणं तिला जाणवायला लागली आणि तिला स्वतःचंच आश्चर्य वाटलं.
अरे, आपल्याला हे कधीच कसं लक्षात आलं नाही की तसा तो सर्वसामान्य मुलगा नाही म्हणून आपण त्याचा हा बदल लक्षातच घेतला नाही. असं काही होऊ शकेल याचा चक्क आपल्याला विसरच पडला. कमाल आहे आपली. खरं तर आपल्या हे लक्षात यायला हवं होतं. वयाने त्याच्याबरोबरची मुलं कधीच वयात आली होती. पप्पूचं सगळं उशिराच असल्यानं वयात येणंही उशिरा सुरू झालं होतं इतकंच. पण आता ते अगदी पुढ्यात आलं होतं. हसीना मनात म्हणाली, म्हणजे आता पप्पू तरुण होणार, म्हणजे पुरुष, पूर्ण पुरुष होणार. अरे बाप रे, आता याच्या नैसर्गिक गरजा कशा पूर्ण करता येतील? आई वडील म्हणून आपण त्याला तो जसा आहे तसा स्वीकारलं, त्याला जाणीवपूर्वक वाढवलं, त्याच्या सगळ्या हौसा मौजा आपण पुऱ्या करतो. त्याला स्वावलंबी बनवण्यासाठी किती कष्ट घेतले आपण. किमान स्वतःची काळजी स्वतःच्या क्रिया स्वतः करता याव्यात म्हणून किती पेशन्स ठेवून त्याला शिकवलं आपण. मनावर दगड ठेवून 7-8 वर्ष गतिमंदांच्या वसतिगृहामध्ये ठेवलं. सगळ्यांच्या प्रयत्नांना बरंच यश आलं आणि काही प्रमाणात का होईना तो स्वावलंबी बनला. त्यालाही आणि आम्हालाही यश आलं त्यात. पण पण त्याचं हे तरुणपण कसं सांभाळायचं? हसीनाला काळजी वाटू लागली. मनाची उलघाल होऊ लागली. काय करायचं, कसं करायचं? त्याच्या भावना, त्याची लैंगिक गरज कशी भागवायची? ती भागवली गेली नाही आणि त्याच्यात काही विकृती निर्माण झाली तर? हसीनाच्या कपाळावर घाम आला. आपल्या ओढणीने तिने घाम पुसला. काय करता येईल आपल्याला? विचारात गरगरली, पण उत्तर सापडेना. काय करावं? मनात आलं, यावर आता डॉक्टरच काहीतरी योग्य ते सांगतील. खरंच आता डॉक्टरांना जाऊन भेटायला हवं. ते सांगतात ते ऐकून त्याप्रमाणे वागायला हवं. आपल्याला आता जागरूक राहायला हवं, त्याला जपायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची प्रत्येक गोष्ट आपल्याला समजून घ्यायला हवी. त्याची काळजी तर घ्यायलाच हवी, पण ती घेत असताना त्याला कशात तरी गुंतवायला हवं. पप्पूच्या वागण्याचा अर्थ लावताना, भविष्यकालीन आखणी करताना त्याच्या काळजीत बाकी सगळ्यांचा तिला विसर पडला. गावातली दंगल, जाळपोळ, मारामारी, नवऱ्याचं बदललेलं वागणं, भावाच्या कारवाया, फोनवरून त्यानं दिलेल्या धमक्या, घरात जेवणा खाण्याची झालेली मारामार, सगळं सगळं विसरली. या गोष्टी तात्पुरत्या होत्या. या समस्या काही दिवसात मिटणाऱ्या होत्या. पण पप्पूचा प्रश्न, त्याच्या समस्या कशा मिटवायच्या? राजारामशी आता या विषयावर बोलायला हवं.
ती राजारामची वाट पाहू लागली. कधी एकदा तो येतो आणि पप्पूबद्दल आपण त्याच्याशी बोलतो असं तिला झालं होतं. पण राजाराम काही लवकर येत नव्हता. वाट बघून बघून ती शेवटी कंटाळली. तिला झोप आली. बसल्या बसल्या खुर्चीवर मान टेकून तिनं डोळे मिटले. तिला खरंच डुलकी लागली. पप्पूच्या काळजीचा ताण, मेंदू थकला तिचा. किती वेळ गेला कुणास ठाऊक. दारावरची बेल वाजताच आला वाटतं म्हणून दार उघडायला गेली. कधी एकदा पप्पूविषयी बोलीन असं तिला झालं होतं. कोण आहे? तिनं आतून विचारलं. मीच आहे, दार उघड. राजारामचा आवाज ओळखून तिनं दार उघडलं तर त्याच्याबरोबर आणखी तिघे आले होते. तिला काही बोलता आलं नाही, काही सांगता आलं नाही की काही विचारता आलं नाही. नकळत तिच्या कपाळावर नापसंतीची आठी उमटली. पण राजारामचे तिच्याकडे लक्षच नव्हते. घाईघाईने जिना चढून राजाराम माडीवर जायला निघाला. तिघे त्याच्या पाठोपाठ वर गेले. ही आणखी काय नवीन भानगड तिच्या मनात आले. ही लोक कशाला आलीत बरोबर? ती वैतागली. याला काही ही लोक यातून बाहेर पडू देत नाहीत. दुसरा विचार आला की ह्याच त्यांना यातून बाहेर पडू देत नाही. सगळे एका माळेतलेच दिसतात. ती चिडून खुर्चीवर बसली. आतून टीव्हीचा आवाज येत होता. दुपारच्या बातम्या लागल्या असाव्यात, कारण गडबड, गोंधळ, आरडाओरडा, घोषणांचा आवाज शिगेला पोहोचला होता. कधी एकदा ही दंगल संपते कुणास ठाऊक, असं म्हणत ती आत गेली. टीव्हीवर खरंच बातम्या लागल्या होत्या. दंगलीच्या बातम्या आणि दंगलीचे दृश्य सविस्तर दाखवली जात होती. पप्पू भान हरपून बघत बसला होता. पप्पू, सारख्या बातम्या कशाला बघतोस? ती म्हणाली. दुसरं काहीतरी बघ ना. उठ सूट सारख्या बातम्या. या चॅनलवाल्यांना तर दुसरी कामच नाहीत. ती बडबडत होती, पण पप्पूचं लक्ष नव्हतं. त्याचं लक्ष टीव्हीवरील बातम्यावर खिळलं होतं. हाना, मारा, बडवा त्याच्या आईला त्यांच्या, असं पप्पू म्हणताच पप्पू, ती ओरडली आणि तिने टीव्ही बंद केला. काय चालवलंयस हे? आणि शिव्या कोणाला देतोस? ती त्याच्यावर खेकसली. कुठं शिकल्यास या शिव्या? सगळेच देतात, पप्पू भोळेपणाने म्हणाला. माझे सगळे मित्र असेच बोलतात आणि बाबा बाबा पण म्हणतातच की तुझ्या आईला म्हणून. मग पप्पू, ते मूर्ख आहेत. तू पण मूर्ख आहेस का? नाही, मी मूर्ख नाही, पण आम्ही आई. बोल बोल, ती वैतागाने म्हणाली. पण पप्पूने शांतपणे विचारले, बाबा पण मूर्ख आहेत? होय, ते पण कधी कधी मूर्खासारखं वागतात. पण तू शहाणा आहेस ना? गुड बॉय आहेस ना? हो हो, मी शहाणा आहे, गुड बॉय आहे मी. शाळेतल्या मॅडम मला गुड बॉय म्हणतात, शाब्बास म्हणतात. म्हणून म्हणते, शहाण्या मुलांनी अशी भाषा वापरायची नाही, शिव्याही द्यायच्या नाहीत कुणाला. अल्लानं तोंड दिलंय ते चांगलं बोलण्यासाठी, तेव्हा आपण चांगलंच बोलायचं. तुझ्या मॅडम कधी शिव्या देतात का? नाही. मी कधी देते का? नाही. म्हणजे तू गुडगर्ल आहेस? होय, मी गुडगर्ल आहे. म्हणजे गुड मदर? पप्पू हसला. आपल्याला गुड मदर असा नवा शब्द तयार करता आल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर पसरला. गुड मदर, गुड मदर, आम्ही आई गुड मदर. टाळ्या वाजवत तो नाचायलाच लागला आणि एकदम थांबून म्हणाला, आम्ही आई, आमच्या मॅडम पण गुड गर्ल. होय, त्या पण गुड गर्ल. म्हणजे म्हणजे त्या पण गुड मदर? हो बाबा हो, त्या पण गुड मदर. मग मी त्यांना अम्मी आई म्हणू? आता काय सांगावं या पोराला? तिच्या मनात आलं, मन म्हणावं तर तो शाळेतल्या मॅडमना अम्मी आई म्हणणार. नको नको म्हणावं तर पुन्हा याचे प्रश्न का नको म्हणून. त्या गुड मदर आहेत ना? याचं लक्ष आता दुसरीकडे वेधायला हवं. म्हणून ती म्हणाली, पप्पू, बाबांना चहा करू का विचारून ये. येतोस? हो येतो. आणि बाबांना सांगतो तू गुड मदर आहेस म्हणून आणि मॅडम पण गुड मदर आहेत म्हणून. गुड गर्ल, गुड मदर, अम्मी आई गुड मदर, मॅडम पण गुड मदर, असं करत जिन्यावर पाय आपटत आपटत तो आपल्या तंद्रीत वर गेला आणि आश्चर्याने बघतच राहिला. डोळे मोठे मोठे करून बाबांना आणि त्यांच्या मित्रांना पाहतच राहिला.
त्यानं पाहिलं, चौघे गोल करून जवळजवळ बसले होते. प्रत्येकाच्या हातात पिस्तूल होतं. बाबांच्या हातात पिस्तूल पाहून तो घाबरला. आश्चर्यानं पाहत राहिला. चौघे त्याला वेगळेच दिसत होते. चौघे हळूहळू आवाजात बोलत होते. चौघांचे चेहरेही त्याला वेगळे म्हणजे टीव्हीत दिसणाऱ्या दंगलखोर माणसांसारखे दिसत होते. पप्पू घाबरला. म्हणजे म्हणजे हे सगळे दंगलखोरच आहेत की काय? आणि आपले बाबा पण? त्याला काय करावं, काय बोलावं, काय विचारावं की पाठीमागे पळत जावं, त्याला काही काही समजेना. हसीनानं त्याला चहा विचारून यायला सांगितलं होतं, ते तर तो विसरूनच गेला. खरं तर त्याला सगळ्यांचा राग आला होता, आपल्या बाबांचाही. ह्या पिस्तुलानी हे लोकांना मारणार आहेत की काय? पप्पूला काही समजेच ना. भीती वाटायला लागली आणि रागही आला. वाटलं खाली पळत जाऊन माधवनं दिलं पिस्तूल आणावं आणि सगळ्यांच्यावर गोळ्या झाडाव्यात. पळत तो खाली गेला. मधल्या खोलीत जिथं गाद्या ठेवल्या होत्या तिथे गेला तर हसीना गाद्यांना टेकून बसली होती. आता आता तिच्यासमोर पिस्तूल कसं काढायचं? काय रे, काय म्हणाले बाबा? चहा कर म्हणाले का? पप्पू गप्पच. हसीनाच्या बोलण्याकडे त्याचं लक्षच नव्हतं. पप्पू ए, तो म्हणाला. काय बाबा काय म्हणाले? चहा कर म्हणाले की नको? विचारून येतो. तो पुन्हा पळत वर गेला आणि पळत जाऊन कुणाच्या लक्षात येण्याआधी राजारामच्या हातातलं पिस्तूल त्यानं घेतलं आणि ते राजारामच्या मित्रावर रोखून धरलं. अनपेक्षित आलेला पप्पू आणि त्याने मित्रावर रोखलेलं पिस्तूल कुणाला काही समजेच ना. सगळे घाबरले, दोन पावलं मागे सरकले. एवढ्यात राजाराम सावरला आणि म्हणाला, पप्पू अरे काय करतोस हे? आण आणि इकडे पिस्तूल. त्याने पिस्तुलाचा हात राजारामकडे वळवला. नाही नाही देणार मी पिस्तूल, तो म्हणाला. तुम्ही वाईट आहात, वाईट आहात तुम्ही, तुम्ही दंगलखोर आहात. पप्पू, आम्ही दंगलखोर नाही आहोत, राजाराम म्हणाला. आम्ही कशाला दंगल करू? शहाणा राजा, आण आणि इकडे पिस्तूल दे.
बोलता बोलता त्याने मित्रांना डोळ्याने इशारा केला. तसे एका मित्राने पप्पूला पाठीमागून पकडले आणि दुसऱ्याने पिस्तूल काढून घेतले. त्याच्या हातातून पिस्तूल आपल्या हातात घेऊन राजाराम म्हणाला, पप्पू, कुणाला मारण्यासाठी आम्ही पिस्तूल आणलं नाही. मग मग कशाला आणलंय? अरे, कुणी आमच्यावर पिस्तूल रोखलं तर आम्ही काय करणार? त्यांच्या गोळीनं मरून जाणार का? आम्ही मेलेलं तुला आवडेल? नाही नाही, नको, तुम्ही मरू नका. नको ना, म्हणूनच आम्ही स्वतःच्या रक्षणासाठी पिस्तूल जवळ ठेवणार आहोत. कुणाला मारणार नाही आहोत. पण पण तुम्हाला कोण कशाला मारेल? मला माहिती आहे, तुम्ही सगळे सगळे बॅड बॉय आहात, बॅड बॅड वाईट आहात तुम्ही. पप्पू, गावात दंगल चालली आहे तुला माहीत आहे ना? हो, पप्पू म्हणाला. मग त्यांना तुम्ही मारणार? सगळ्यांना नाही काही. कुणी आम्हाला मारायला आलं की मग की तुम्ही मारणार? दुश्मनांना मारणार, तेही मुद्दाम नाही मारणार काही, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. पण दुश्मन आपल्या गावात का आलेत? गावात आले नाहीत, ते इथलेच आहेत. इथले? गावातले? पप्पूनं आश्चर्यानं विचारलं. गावातले दुश्मन कसे असतील? आहेत बाबा, आहेत. गावातच काय, गल्लीत सुद्धा दुश्मन आहेत. गल्लीत? ते कसं काय? आश्चर्यानं कपाळावर तर्जनी ठेवून विचार केल्यासारखा तो म्हणाला, गावातले लोक आपले मित्र असतात. शाळेतल्या मॅडमनी सांगितले. घरातले, गल्लीतले, आपल्या गावातले, आपल्या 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 कुठले बरे? हां, आपल्या देशातले सगळे आपले भाऊ बहीण असतात, मित्र असतात. मग मग ते दुश्मन कसे असतील? बघा, जे याला समजतं ते त्या मुसड्यांना समजत नाही. दुसरा मित्र म्हणाला. मुसडे कोण? पप्पू म्हणाला. मुसडे म्हणजे तुला नाही समजायचं ते. तू तू जा बघू खाली. राजाराम म्हणाला आणि हसीनाला आवाज देऊन त्याने पप्पूला न्यायला सांगितलं. पप्पू, खाली ये. हसीना खालूनच ओरडली, पप्पू ये बघू. पप्पू खाली जायला तयार नव्हता. खाऊ का गिळू असं तो त्या माणसांकडे बघत होता. हे पाहून, चल चल खाली चल. राजारामने त्याला हात धरून खाली आणून सोडलं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.